रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शहरात उत्साहपूर्ण वातावरणात व जल्लोषात साजरी करण्यात आली. रविवारी शहरात युवक आझाद मंडळ आणि स्वराज्य मंडळ यांच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डीजेच्या दणदणाटात भगवे ध्वज घेऊन तरुणाई तल्लीन होऊन शिवजन्मोत्सवाचा आनंद लुटला. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा विविध घोषणांच्या दणदणाटात कुरुंदवाड शहरात तिथीप्रमाणे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पारंपरिक पद्धतीनं श्री दत्त मंदिर चिलखी विभागाच्या मंडळातील तरुणांनी पन्हाळगड किल्ल्यावरून शिवज्योत आणली आणि शहरातून हलगी, भव्य मोटार रॅली, हाती भगवे झेंड्याच्या साहाय्यानं शिवज्योत मिरवणूक काढण्यात आली. शहरातील युवक आझाद, शिवहिंद, श्री दत्त मंदिर चिलखी विभाग, शिवाजी तरुण मंडळ, उदय मंडळ, विठ्ठल मंदिर, सन्मित्र मंडळ, शेळके गल्ली, शिवतेज मंडळ, स्वराज्य मंडळ, हिंदवी मंडळ, भैरववाडी मंडळ आदींसह विविध मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. दरम्यान येथील छत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा आणि श्रींची मूर्ती प्रतिष्ठापना करून शनिवारी सायंकाळी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार तथा युवा व्याख्याते, समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण सोपान महाराज कनेरकर यांचं प्रेरणादायी व्याख्यान संपन्न झालं. तर रविवारी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सरसेनापती श्री संताजीराव घोरपडे यांचे शिवकालीन वस्तू, नाणी व शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. तर रविवारी युवक आझाद मंडळ आणि स्वराज्य मंडळाच्या वतीनं शहरातून डीजेच्या दणदणाटात भगवे ध्वज हातात घेऊन जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सामील झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.